दुसऱ्या दिवशी तो माणूस पळून जातो जर्मनीला. या नरेंद्र मोदीचा उमेदवार हा महिलांची प्रतिष्ठा राखणार आणि हा म्हणतो प्रज्वल रेवण्णाला मत म्हणजे मला मत. अशा पद्धतीचं हा सन्मान या देशातल्या कष्टकऱ्यांबद्दल, या देशातल्या महिलांचा या पद्धतीने तू करणार. किती गलिच्छ थराला सगळं नेऊन ठेवलंय. हा होता का भारत? हा तुमचा माझा भारत होता का? आणि प्रियंका गांधी त्यांच्या आजारी असलेल्या मुलीला तीन दिवस भेटायला गेल्या तर हा तडीपार भाषण करतो की प्रियंका गांधी टुरिझम करतायत. म्हणजे प्रियंका गांधी तीन दिवस भेटायला जा जाणार आहेत मुलीला त्यांच्याच, हेची माहिती तुझ्याकडे आहे. पण दोन हजार नऊशे सत्तर अश्लील व्हिडिओ रेकॉर्ड करणारा प्रज्वल रेवण्णा हा जर्मनीला पळून जाणार आहे हे तुम्हाला माहित नाही? हे अशा सर्व प्रकारच्या अत्याचारांना संरक्षण देणारी माणसं आहेत. शेतकऱ्यांना चिरडून मारलं, भाऊंनी सांगितलं मगाशी लखीमपूर खिरीला, यांच्याच मंत्र्याचा पोरगा. हे हे खरंच विचार करा. ज्या संविधानाने मला हक्क दिले, अधिकार दिले आणि कर्तव्य सुद्धा सांगितली, तेच संविधान आम्हाला हवं. तो काहीतरी भाषण करतो काँग्रेस शर्यत आहे. काँग्रेसनी शर्यत नाही आणली, काँग्रेसनी संविधान आणलं आणि देश सुद्धा संविधानाच्या मार्गावर चालवला. एक मात्र नक्की, मनुस्मृतीवरती हा देश चालू देणार नाही, एक मिनिट सुद्धा चालू देणार नाही. जो जाती जाती, धर्माधर्मात, स्त्री पुरुषांमध्ये, गरीब श्रीमंतांमध्ये, अशिक्षित शिक्षितांमध्ये फक्त भेदभाव करतो, द्वेष निर्माण करतो, त्या मनुस्मृतीवर हा देश एक सेकंदही चालू देणार नाही. हे स्वातंत्र्य आम्हाला मिळालं कारण आमच्या वाडवडिलांनी किंमत चुकवली. हे स्वातंत्र्य टिकवायचं असेल तर आपल्याला किंमत चुकवायला लागेल आणि आपण चुकवू, पण हे स्वातंत्र्य अबाधितच ठेवू. या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तेरा तारखेला नंदुरबार जिल्ह्यातून ही सुरुवात झाली पाहिजे की नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचे इंडिया आघाडीचे जे उमेदवार आहेत ॲडव्होकेट पाडवी, गोवाल पाडवी, यांना प्रचंड मतांनी विजयी करायचं आहे.